तुमचं वक्तृत्व हे खूप छान आहे. अगदी सगळ्यांच्या रक्ताला अगदी सळसळतं असं करणारं तुमचं वक्तृत्व आहे आणि खरंच ह्याचीच आज गरज आहे. आज आपल्या ह्या कार्यक्रमासाठी आपल्या विक्रमगड मतदारसंघाचे सन्माननीय आमदार हरिश्चंद्र भोये सर ह्या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी आपल्या तारपा प्रतिष्ठानच्या वतीने सन्माननीय श्री किरणजी गहला साहेबांना विनंती करतोय की त्यांनी सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन आणि त्यांचं स्वागत करायचं आहे. आमदार सन्माननीय श्री हरिश्चंद्र भोये सर, सगळ्यांनी टाळ्या वाजवून आणि टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. धन्यवाद सर. त्याचप्रमाणे आपल्या ह्या कार्यक्रमासाठी आपले माजी सभापती सन्मान्य श्री मधुकरजी खुताडे साहेब उपस्थित झाले आहेत. मी चौधरी साहेबांना विनंती करतो, पुष्पगुच्छ देऊन आणि त्यांचं स्वागत करायचं आहे. सगळ्यांना विनंती आहे, आपण टाळ्या वाजवून आणि त्यांचं स्वागत करूया. तदनंतरच आपल्या ह्या कार्यक्रमासाठी सन्मान्य श्री महेशजी आळसे साहेब ह्या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी धूम साहेबांना विनंती करतो की पुष्पगुच्छ देऊन आणि त्यांचं स्वागत करायचं आहे. सन्मान्य श्री धूम साहेब, महेश आळसे साहेब. बघा मित्रांनो, वेळ खूप झालेला आहे आणि तरी सुद्धा आपण ह्याच्यानंतर फक्त दोन भाषणं घेणार आहोत आणि दोन भाषणं झाल्यानंतर आपण आपल्या रॅलीला सुरुवात करणार आहोत. सगळ्यांनी रॅलीला हजर राहायचं आहे. ह्यानंतर मी आपल्या आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करायचं आहे. श्री हरिश्चंद्र भोये साहेब.
बोला भारत माता की, भारत माता की, भगवान बिरसा मुंडा की, भगवान बिरसा मुंडा की जय। जोहार। जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने विक्रमगड तालुक्याच्या या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित या कार्यक्रमाचे आयोजनाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर वलकर साहेब, त्याचप्रमाणे आमचे मित्र किरण गहला साहेब, आदरणीय धूम साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय गहला साहेब, खुताडे साहेब, चौधरी साहेब, भडांगे साहेब, आमच्या शिक्षिका भोये मॅडम, उपस्थित सर्व मंचावर या मंडळाचे सदस्य, अधिकारी, पदाधिकारी, माझ्यासमोर बसलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आदिवासी बंधू भगिनी मातांनो, सर्वप्रथम जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने तमाम आदिवासी बांधवांना मी मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
सालाबादप्रमाणे यंदाही हा कार्यक्रम आपण उत्साहाने या ठिकाणी साजरा करीत आहोत. मित्रांनो, आपली संस्कृती काय, ही संस्कृती माझे परममित्र किरण गहला साहेबांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. त्यांना जेवढी माहिती होती तेवढी त्यांनी सांगितली, पण ती राजा बाबांनी त्यांना शिकवलं म्हणून सांगितली. त्यामुळे खरोखर ही जी आपली परंपरा आहे ती जपली पाहिजे, टिकवली पाहिजे. आज काळाची गरज आहे, खरंच काळाची गरज आहे की आपली संस्कृती टिकवली पाहिजे. आपण आदिवासी असल्याचा अभिमान, स्वाभिमान हा आपल्याला असला पाहिजे आणि तो आपण बाळगला पाहिजे. जग पुढे चाललं त्या जगाबरोबर आपण नक्कीच पुढे गेलं पाहिजे, परंतु त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपली संस्कृती ही विसरता कामा नये. मित्रांनो, आपल्या मुलांना ती सांगितली पाहिजे, टिकवली पाहिजे, तरच आपण टिकणार आहोत. आणि म्हणून या कार्यक्रमासाठी तुम्ही सगळे जण आलात आणि खरं म्हणजे विक्रमगड या ठिकाणी एक प्रचंड कार्यक्रम खरं म्हणजे व्हायला पाहिजे, पण अजूनही जेवढी जागरूकता, एकोपा ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने अजून तो होताना दिसत नाही. आणि म्हणून माझं आव्हान आहे तमाम आदिवासी बांधवांना, सर्व राजकीय आपापसातील द्वेष, आपसातील भांडणं, आपापसातील विचार हे सगळे बाजूला ठेवून एक आपल्या जातीसाठी, आपल्याला माती खाण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे, अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. ज्याला राजकारण करायचं त्यांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात करायचं आहे, जेव्हा जेव्हा वेळ आहे त्या ठिकाणी करा, पण या ठिकाणी आपण समाज म्हणून एकत्र आल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यावं अशा प्रकारची मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आणि म्हणून या ठिकाणी आजच एक अतिशय चांगलं डिसिजन या सरकारने केलं. आपल्या राणी दुर्गावती ज्या आपल्या दैवत आहे, त्या राणी दुर्गावतीच्या नावाने तमाम आदिवासी महिलांसाठी या ठिकाणी एक चांगली योजना या महिला सबलीकरणासाठी आज या ठिकाणी घोषणा झाली. आणि आदिवासी महिला बचत गटांना आता 50 लाखापर्यंत उद्यापासून धंद्यासाठी, उद्योगासाठी या ठिकाणी लोन मिळणार आहे आणि त्याच्यातून आपण आपला विकास हा साधणार आहोत. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकोपाने या ठिकाणी राहावं, आपली संस्कृती टिकवावी, आपापसामध्ये मतभेद न ठेवता आपण आपल्यावर आल्या येणाऱ्या संकटांना सामुदायिकरित्या आपण सामुदायिकरित्या पुढे आलं पाहिजे, वेळ पडल्यास संघर्ष केलं पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय आदिवासी, जय जोहार.